बोला बोला.
वैराग भागाचे माजी मंत्री, लोकप्रिय माजी आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांनी मागील वीस पंचवीस वर्षात गोरगरिबांची भरपूर कामे केलेली होती. त्यांनी आपला स्वतःचा फायदा न बघता जवळची जी हितचिंतक आहेत, पक्षासाठी झटणारी, त्यांच्यासाठी झटणारी, त्यांच्यासाठी रोजीरोटी उपलब्ध करून दिली. ते साधे सैनिक होते, त्यांना भरदस्त सोपल साहेबांनी दिलं आणि आज ती सोपल साहेबांमुळं वैरागमध्ये उंच मान करून ताट मानाने जगत आहेत. तरी वैराग भागातील सर्व आमचे नेते निरंजन मालक यांनी, मकरंद मालक निंबाळकर यांनी तेरा सेवकासहित सोपल साहेबाला पाठिंबा दिला. शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षामध्ये तुतारीकडे प्रवेश केला आणि या वैराग भागातील जनतेने सोपल साहेबाला भरभरून मतदान केलं, विजयी केलं, निवडून दिलं. त्याबद्दल सर्व नागरिकांना, वैरागमधील नागरिकांचं जाहीर जाहीर आभार.